नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी भूम परांडा आमदार धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला आहे. वाशी शहरातील भीमनगर भागामधील सुकाळी स्मशानभूमीचे उद्घाटन करण्यात आले. मान्य भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांनी त्यांची वैयक्तिक एक गुंठा जागा दिली आहे. भीमनगरमधील सर्व नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. भूमिपूजन करण्यासाठी उपस्थित मान्यवर केशव सावंत साहेब, नागजीबापू नाईकवाडी, सुहास कवडे सर, शिवारस्वामी सतीसाबा शेरकर, धर्मांना जगताप, वाशी तालुका प्रमुख सत्यवानजी गपाट, प्रकाश शेटे, लाईकभाई तांबोळी, बाळासाहेब उंद्रे, हर्षल उंद्रे, युवराज येडे, नितीन रंदवे, अतुल चौधरी, माऊली देशमुख, सुमित आयरे, बाळासाहेब सुकाळे, प्रशांत गायकवाड, शुद्धधन सुकाळे, प्रशांत सुकाळे, सुरेंद्र गायकवाड, बबन सुकाळे, अमोल सुकाळे, किरण सावंत, रुपेश सुकाळे, अनिकेत शिंदे, संग्राम नाना बनसोडे, भीमनगरचे माजी तालुका अध्यक्ष विजय बापू सुकाळे, अनिल सुकाळे, तमाम भीमसैनिक व शिवसैनिक या कार्यक्रमास उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी. आमच्या रोज बातम्या पाहण्यासाठी फेसबुक पेज फॉलो करा. यूट्यूबवर बातमी पाहत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय बापू.
अण्णाचे अण्णाचे इथं दर्शन असते
अण्णाच असतंय, अण्णा अण्णा भक्तच आहे तिथले.
हो, प्रत्येक शनिवारी असतं परत.
होय, पांडुले अण्णा.
हम्म, मानच आपल्याला.
होय का?
हम्म, मानकरीच आपलं. आपला मंदिर दर्शन. हो.
झालं काढायचं सोयाबीन.
हां सर.
हे उरकलं.
हे तर ते खाली स्मशानभूमीत जरा उद्घाटन चालू आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ते म्हणजे पहिल्यापासून म्हणजे हे.
ही.